नमस्कार, my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे हिवाळ्यामध्ये आवर्जून खावेत असे पौष्टिक लाडू. हे लाडू बनवणे खूपच सोपे आहे, शिवाय अगदी झटपट तयार होतात आणि कुठलेही महागडे साहित्य न वापरता अगदी घरच्या उपलब्ध असणाऱ्या साहित्यातच हे अतिशय पौष्टिक असे लाडू तयार होतात. हिवाळ्यामध्ये जर तुम्ही हा एक लाडू जर खाल्ला तर गुडघेदुखी, सांधेदुखी, केस गळती यासारख्या आजारांवर देखील तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा दिसून येईल. तर बनवायला एकदम सोपे, खायला देखील अगदी टेस्टी लागणारे, तोंडात टाकताच विरघळणारे अतिशय पौष्टिक असे हे लाडू बनवलेले आहेत उडीद डाळीपासून. तर उडदाची डाळ आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. तर या उडीद डाळीपासूनच आज आपण हे अतिशय पौष्टिक आणि मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू बनवत आहोत. तर पहा, इथे मी एक लाडू तुम्हाला दाखवते आहे. पहा, अगदी तोंडात टाकताच विरघळेल इतके हे मऊसूत असे लाडू तयार होतात. चला मग लगेचच हे हिवाळ्यामध्ये आवर्जून खाल्ले जाणारे पौष्टिक असे उडीद डाळीचे लाडू बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी उडदाची डाळ घेतली आहे. तर ही डाळ मी अगोदर चाळून आणि निवडून घेतली आहे, परंतु या उडीद डाळीला हलक्याशा प्रमाणात स्टार्च असतो, त्यासाठी एक सुती कापड हलकासा ओलसर करून घ्यावा आणि त्यावर ही उडदाची डाळ अशा प्रकारे घालावी आणि या सुती कापडाने ही डाळ अशा प्रकारे हाताने हलकीशी चोळून घ्यायची, म्हणजे या उडीद डाळीला असणारा स्टार्च निघून जातो आणि डाळ एकदम स्वच्छ होते. तर पहा, एक मिनिटभर मी अशा प्रकारे या सुती कापडाने ही डाळ अशा प्रकारे व्यवस्थित चोळून घेते आहे. तर पहा, डाळ अगदी क्लीन झालेली आहे. आता याला अजिबात स्टार्च राहिलेला नाही. आता ही पुसून घेतलेली जी उडीद डाळ आहे ती एका ताटामध्ये काढून घेऊया. डाळ अशा प्रकारे सुती कापडाने व्यवस्थित क्लीन करून घेतली म्हणजे पुढील कृती करणे सोपे होते. भाजताना ही डाळ करपल्यासारखी वाटत नाही. तर तुम्हाला वाटल्यास तुम्ही ही उडीद डाळ स्वच्छ धुवून उन्हामध्ये एक दिवस कडकडीत वाळवून देखील घेऊ शकता, परंतु अशा प्रकारे सुती कापडाने पुसून घेतले तरी देखील चालेल. तर आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये आता ही पुसून घेतलेली जी उडीद डाळ आहे ती घालावी आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता ही उडदाची डाळ चांगली भाजून घ्यायची आहे. या डाळीला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजत राहायचे आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. कलथ्याने एकसारखी हलवत राहावे, जेणेकरून डाळ अजिबात करपणार नाही किंवा खाली तळाशी अजिबात चिकटणार नाही यासाठी. तर उडदाची डाळ आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरते, कारण उडदाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, जे आपल्या शरीरासाठी खूपच आवश्यक असते.
प्रोटीन आपल्या शरीर, हाडे, केस यांच्या वाढीसाठी खूपच उपयुक्त ठरते, शिवाय त्यांना बळकटी देखील देते. तर उडदाच्या डाळीमध्ये देखील भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर असते, त्यामुळे याचे सेवन केल्याने आपल्या शरीराला नक्कीच फायदा होतो. तर इथे साधारण पाच ते सात मिनिटे ही डाळ मी मध्यम आचेवर छान भाजून घेतलेली आहे आणि आता याला पहा छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे या डाळीला छान असा सोनेरी रंग आला आणि याचा सुगंध घरभर दरवळू लागला की ही डाळ छान अशी भाजली असे समजावे. आता ही भाजून घेतलेली जी डाळ आहे ती एका ताटामध्ये काढून घ्यावी आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालावे. तूप चांगले गरम झाले की यामध्ये पाव वाटी डिंक घालावा. आता हा डिंक या तुपामध्ये चांगला फुलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर एक ते दीड मिनिटातच हा डिंक छान असा फुलला जातो. कलत्याने एकसारखे हलवत राहावे, जेणेकरून ते अजिबात एकमेकांना चिकटू नयेत किंवा एका बाजूने करपू नयेत यासाठी. तर एक ते दीड मिनिटातच हा डिंक देखील छान असा फुलला जातो आणि हलका होतो. आता हा छान फुललेला डिंक आहे तो या कढईमधून काढून घ्यावा. आता याच उरलेल्या तुपामध्ये काही ड्रायफ्रूटचे काप करून घालावेत. तर इथे मी काही काजू, बदाम आणि पिस्त्याचे बारीक असे काप करून घातलेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्सचे काप देखील अगदी हलकेसे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कलत्याने इथे मी एकसारखे हलवत आहे. तर आता एक मिनिटातच लगेचच हे ड्रायफ्रूट्सचे काप देखील छान असे सोनेरी रंगावर परतले जातात. लगेचच ते एका प्लेटमध्ये काढून घ्यावेत. तर आता इथे हे परतून घेतलेले डिंक आणि ड्रायफ्रूट्सचे काप आहेत ते एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून द्यावे. तोपर्यंत इथे आपण भाजून घेतलेली जी उडीद डाळ होती ती आता पूर्णपणे थंड झालेली आहे. ती डाळ आता मिक्सरच्या एका भांड्यात घालावी आणि मिक्सरमधून अशा प्रकारे अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अगदी झिरो नंबरचा रवा असतो त्याप्रमाणे आपल्याला ही उडदाची डाळ वाटून घ्यायची आहे. तर पहा अशा प्रकारे ते उडीद डाळीची पीठ तयार झालेली आहे. तर हे पीठ आता एका ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात फुललेला तुपामध्ये परतून घेतलेला जो डिंक होता तो डिंक घालायचा आणि हा डिंक देखील मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. तर पहा अशा प्रकारे या डिंकाची अगदी बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. ती देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊया. लगेचच त्याच मिक्सरच्या भांड्यात ज्या वाटीने आपण एक वाटी उडदाची डाळ घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घालावी आणि साखर देखील या मिक्सरमधून बारीक अशी वाटून घ्यायची आहे. एक वाटी उडीद डाळीसाठी अर्धी वाटी साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला त्यापेक्षा आणखी गोड हवे असेल तर तुम्ही एक दोन चमचा साखर इथे वाढवू शकता. तर आता पुढील कृती करायला घेऊया. तर आता सेम कढईमध्येच आपण ज्या वाटीने एक वाटी उडीद डाळ घेतली होती त्याच वाटीने पाव वाटी वितळलेले तूप घ्यायचे आहे. आता हे तूप या कढईमध्ये घालावे आणि चांगले गरम होऊ द्यावे. तूप गरम झाले की यामध्ये ही भाजून मिक्सरमधून वाटून घेतलेली उडीद डाळीची पावडर किंवा पीठ आहे ते घालावे आणि कलत्याने अशा प्रकारे तुपामध्ये अगोदर ते मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. तर आता हे उडीद डाळीचे पीठ छान असे गोल्डन कलर येईपर्यंत आणि हलके होईपर्यंत भाजत राहायचे आहे. कलत्याने एकसारखे हलवत राहावे जेणेकरून ते तळाशी अजिबात चिकटणार नाही. तर अशा प्रकारे हे पीठ तुपामध्ये साधारण चार ते पाच मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवर भाजत राहायचे आहे. यामुळे आपले लाडू अगदी छान टेस्टी होतात आणि खायला देखील अगदी चवदार लागतात. ते टाळ्याला अजिबात चिकटत नाहीत किंवा कचकच देखील लागत नाहीत. लो टू मीडियम फ्लेमवर साधारण आता चार ते पाच मिनिटे हे पीठ मी भाजून घेतलेले आहे आणि आता हे पीठ अगदी हलके होऊ लागलेले आहे. तूप देखील रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता याचा सुगंध देखील घरभर दरवळत आहे. तर आता हे पीठ अशा प्रकारे हलके होऊ लागले की ते छान असे भाजले समजावे. आता लगेचच हे भाजून घेतलेले उडीद डाळीचे पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यावे. जर आपण हे भाजून घेतलेले उडीद डाळीचे पीठ कढईमध्ये तसेच ठेवले तर ते जास्त प्रमाणात भाजण्याची शक्यता असते किंवा ते करपू देखील शकते. त्यामुळे लगेचच ते दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर आता आपण जी फुलवलेल्या डिंकाची पावडर बनवली होती ती देखील पावडर आता लगेचच या उडीद डाळीच्या पिठामध्ये घालावी आणि लगेचच कलत्याने अशा प्रकारे ती मिक्स करून घ्यायची आहे. उडीद डाळीचे पीठ गरम असतानाच त्यामध्ये ही डिंक पावडर घातली की ती पटकन मिक्स होते आणि ती दाताखाली कचकच देखील लागत नाही. तर आता हे उडीद डाळीचे जे भाजून घेतलेले पीठ आहे ते साधारण वीस ते पंचवीस मिनिटे असेच ठेवून द्यायचे आहे. वीस ते पंचवीस मिनिटानंतर हे पीठ पहा पूर्वीपेक्षा थोडेसे घट्टसर होते आणि थंड देखील झालेले आहे. ते पूर्णपणे थंड झालेले नाही, हलकेसे ते कोमट देखील आहे. आता लगेचच यामध्ये आपण जी मिक्सरमधून अर्धी वाटी साखर वाटून घेतली होती ती सर्व पिठी साखर यामध्ये घालावी. अर्धा चमचा वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालावी. सोबतच तुपामध्ये परतून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्सचे काप देखील यामध्ये घालावेत. आता हे सर्व जिन्नस हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिटे हाताने अशा प्रकारे चांगले दाबत हे सर्व साहित्य चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. हाताने अशा प्रकारे दाबत राहिले म्हणजे यातील तूप रिलीज होते आणि या मिश्रणाला छान असे बाइंडिंग देखील येते. तर पहा आता या मिश्रणाला छान असे बाइंडिंग आलेले आहे आणि सर्व साहित्य चांगले एकजीव झालेले आहे. रंग देखील पहा अगदी सुरेख आलेला आहे. हलकासा सोनेरी रंग या मिश्रणाला आलेला आहे. तर आता हव्या त्या आकारात अगदी हलक्या हाताने दाबत अशा प्रकारे हे लाडू वळून घ्यायचे आहेत. लाडू अगोदर दाबून वळायचे आणि नंतर अशा प्रकारे हातावर घोळवून घ्यायचे म्हणजे लाडूला छान अशी चकाकी येते आणि दिसायला देखील अगदी ते सुरेख दिसतात. तर अशाच प्रकारे सर्व मिश्रणाचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला हलक्या हाताने हे लाडू दाबायचे आणि नंतर हातावर ते अशा प्रकारे घोळवून घ्यायचे. तर पहा अगदी मऊसूत चमकदार असे हे उडीद डाळीचे लाडू तयार होतात. खायला देखील अगदी पौष्टिक आणि बनवायलाही तितके सोपे असे हे उडीद डाळीचे लाडू तयार झालेले आहेत. सांधेदुखी, गुडघेदुखी, हाडांच्या मजबूतीसाठी हे उडीद डाळीचे लाडू नक्कीच फायदेशीर ठरतात. तर अशा प्रकारे हिवाळ्यामध्ये आवर्जून खाल्ले जाणारे अतिशय पौष्टिक असे तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत असे उडीद डाळीचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर Like आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.